Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. डाळ तर प्रत्येक घरात बनवली जाते, पण जेव्हा आपण बाहेर रेस्टॉरंट किंवा ढाब्यावर जेवायला जातो तेव्हा dal tadka आणि जीरा राईस आवर्जून ऑर्डर करतो, कारण दाल तडकाचा जो टेस्ट असतो तो घरी कधी आणला जात नाही. पण आज आपण एकदम ढाबा स्टाईल टेस्ट देईल असा dal tadka घरच्या घरी कसा करायचा हे बघणार आहोत. हा dal tadka खूपच टेस्टी बनतो. जर तुम्ही एकदा घरी बनवला तर रेस्टॉरंटचा टेस्ट तुम्ही विसरून जाणार. dal tadka तर सगळेच बनवू शकतात, परंतु सगळ्यांची बनवण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. आज आपण बनवणार आहोत एकदम परफेक्ट dhaba style dal tadka आणि जीरा राईस. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आणि त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. त्यासाठी सर्वात आधी आपण डाळ घेणार आहोत. त्यासाठी एका बाउलमध्ये एक कप तूर डाळ, दोन चमचे मसूर डाळ आणि दोन चमचे हरभरा डाळ घेणार आहोत. ती आता आपण एक ते दोन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेणार आहोत. एकदम स्वच्छ अशी ही डाळ आपल्याला धुवून घ्यायची आहे. डाळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्यात भरपूर असं पाणी टाकून साधारणतः पंधरा ते वीस मिनिटासाठी ती आपण भिजवून ठेवणार आहोत. डाळ आता व्यवस्थित अशी भिजली आहे. ती आता आपण या पाण्यासोबत कुकरमध्ये टाकून घेणार आहोत आणि थोडं आणखी त्यात आपण पाणी ॲड करणार आहोत. नंतर त्यात एक मिरची अशी उभी चिरून टाकायची आहे आणि लगेचच एक चमचा हळदी पावडर आणि थोडं मीठ टाकायचं आहे आणि चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून कुकरला झाकण लावून तीन शिटी येईपर्यंत ती आपल्याला शिजवून घ्यायची आहे. कुकर आता थंड झाला आहे. याचं झाकण आपल्याला खोलून बघायचं आहे. मस्त ही डाळ इथे शिजली आहे. सेम याच टेक्स्चरमध्ये ही डाळ शिजली पाहिजे. या डाळीला आपल्याला अजिबात घोटायचं नाहीये. एका चमच्याच्या साहाय्याने ती फक्त आपल्याला अशी हलवून घ्यायची आहे. आता एका पॅनमध्ये आपण दोन पळी तेल घेणार आहोत. तेल चांगलं गरम झालं की त्यात आपल्याला एक मोठी इलायची, एक हिरवी इलायची, दोन लवंग आणि एक छोटा दालचिनीचा तुकडा टाकायचा आहे. याला थोडं एक ते दोन सेकंदासाठी आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे थोडं परतलं गेलं की त्यात आपण एक चमचा मोहरी टाकणार आहोत. मोहरी चांगली तडतडली की त्यात कढीपत्ता टाकायचा आहे आणि लगेचच दोन चमचे बारीक चिरलेला लसूण आणि एक चमचा बारीक चिरलेले आल्याचे काप टाकायचे आहे. याला लालसर रंग येईपर्यंत ते आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे चांगलं परतलं गेलं की त्यात आपण एक मोठा बारीक चिरलेला कांदा टाकून चांगलं परतून घेऊया. नंतर त्यात तीन ते चार बारीक कट केलेली हिरवी मिरची टाकून चांगलं परतून घेऊया. दोन ते तीन मिनिटे हे आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे.
नंतर त्यात एक चमचा लाल मिरची पावडर टाकून थोडं परतून घ्यायचं आहे. लाल मिरची परतली गेली की एक मोठा चिरलेला टोमॅटो टाकून एक ते दोन मिनिटांसाठी तो आपल्याला परतून घ्यायचा आहे. सध्या सणासुदीचे दिवस आहेत, पाहुणे रावळे घरी येत जात असतात, त्यांच्यासाठी हा मस्त असा बेत आहे. आता त्यात आपण ही शिजलेली डाळ पूर्ण टाकून घेणार आहोत. आणि आता हे डाळ आणि मसाले आपल्याला पूर्ण असं एकजीव करून घ्यायचं आहे. ते व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. याच पद्धतीने आपल्याला डाळीचा थिकनेस ठेवायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर थोडं पाणी तुम्ही आणखी ॲड करू शकता, परंतु त्याला ढाब्यासारखी अशी चव येणार नाही, कारण ढाब्यावरचा दाल तडका हा असा घट्टच असतो. नंतर त्यात चवीनुसार मीठ आणि एक चमचा कसुरी मेथी टाकून चांगला मिक्स करायचं. मस्तपैकी सुरेख असा रंग त्याला इथे आलेला आहे. आता आपण एक तडका देणार आहोत. त्यासाठी एका तडका पॅनमध्ये दोन चमचे साजूक तूप आपण टाकणार आहोत. तूप चांगलं गरम झालं की त्यात आपण एक चमचा हिंग टाकणार आहोत. नंतर त्यात एक चमचा जिरे टाकून त्याला लालसर रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. जिरे चांगले भाजले गेले की त्यात आपण दोन सुक्या लाल मिरच्या टाकणार आहोत. नंतर त्यात एक छोटा उभा चिरलेला कांदा टाकून त्याला थोडं लालसर रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतला गेला की त्यात एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून थोडं परतून घ्यायचं आहे. आणि हा मस्त खमंग असा साजूक तुपाचा तडका आपण या डाळीवर टाकणार आहोत. त्याला वरून असा साजूक तुपाचा तडका दिल्यामुळे त्याला एकदम ढाबा स्टाईल अशी टेस्ट येते. नंतर त्यात वरून थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून हा तडका आपल्याला डाळीत असा पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता गॅसची फ्लेम ऑफ करून त्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता आपण जीरा राईस करणार आहोत. त्यासाठी मी तांदूळ आधीच शिजवून घेतला होता. मी इथे बासमती लॉंग राईस घेतला आहे. तो एकदम सुटसुटीत असा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. जीरा राईस करण्यासाठी याच पद्धतीने राईस आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता एका फ्राय पॅनमध्ये आपण दोन पळी तेल घेणार आहोत. तेल चांगलं गरम झालं की त्यात आपण एक ते दोन चमचे जिरे टाकून चांगलं परतून घेणार आहोत. जिरे चांगले परतले गेले की त्यात हा शिजवलेला भात टाकून पूर्ण असा व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचा आहे. जीरा राईस करताना तुम्हाला भरपूर असा जीरा इथे वापरायचा आहे. याला जास्त वेळ पण असं परतायचं नाहीये, फक्त भात चांगला गरम होईपर्यंतच तो आपल्याला परतून घ्यायचा आहे. नंतर त्यात आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून चांगला मिक्स करून घेऊयात. मस्त ढाब्यावर मिळतो असा जीरा राईस आपला इथे तयार झाला आहे. अगदी खमंग असा ढाब्यावर मिळतो असा dal tadka आणि जीरा राईस इथे खाण्यासाठी तयार आहे. कधी कधी घरात भाज्या अवेलेबल नसतात आणि चांगलं काहीतरी खाण्याची इच्छा होते, तर असा dal tadka आणि जीरा राईस हा एक चांगला ऑप्शन आहे.
व्हिडिओ आवडला तर घरी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. लाईक, कमेंट आणि शेअर करायलाही विसरू नका. आणि हो, चॅनलला आणखी पण सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.